नमस्कार, हॅलो सखीमध्ये मी स्वाती तुमचे खूप स्वागत करत आहे. तर दिवाळी संपलेली आहे आणि सर्वांकडे ह्या पणत्या असतात, तर या पणत्यांचा कसा वापर करता येईल आपल्याला, तेही अगदी सोप्या पद्धतीने. ही तांब्या पितळाची भांडी मी क्लीन केलेली आहे, तेही जास्त काही साहित्य न वापरतात. तर बरेचसे व्हिडिओमध्ये मी पाहिले आहे की सहज याचा वापर आपण करू शकतो विदाऊट पितांबरी किंवा सॅट्रिक ॲसिडचा वापर न करता. तर हे बघा, ही काळी माझी बघा तांब्याची ग्लास आणि तांब्या आहे, ते बघा कशी काळवटलेली आहे आणि बराच वेळ ठेवल्यामुळे हे अशी याच्यावर डाग पडतात. तर हे कशी क्लीन करता येईल तर आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, तुम्ही बघू शकतात अगदी सहजरित्या आपण हे भांडी स्वच्छ करू शकतो, तेही कोणतीही मेहनत जास्त मेहनत न करतात. आणि ही भांडी खरंच खरंच पटकन पटकन इतर आपण कोणतंही पितांबरी किंवा याचा वापर केल्याच्या हिशोबाने हे खूपच लवकर क्लीन होतात. आणि तुम्ही बघू शकता त्याची चकाकी किती सुंदर ही ग्लास निघालेला आहे. तर बघा, तर याला जास्त काही मेहनत करावा लागत नाही. तर बघा, फक्त 2 ते 3 मिनिटांमध्ये ही दोन्ही भांडी मी स्वच्छ धुतलेली आहे. तर याकरता बघा, या आपण काय करायचं, अशी किसणी घ्यायची आणि या किसणीच्या साहाय्याने आपण ही जी पंती आहे ती बघा अशी याच्या पद्धतीने बघा अशी किसून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा असा चुरा निघेल. हे बघा, तर या पद्धतीने ही पंती अशीच आपण याच्यावर किसून घ्यायची आहे. तर या पद्धतीने हा चुरा मी केलेला आहे. तर एका वाटीमध्ये आपण हा काढून घेऊया. तर या पद्धतीने, तर फक्त मी जास्त नाही, फक्त अर्धी पंतीमध्ये हे झालेलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये 1 चम्मच मीठ टाकून घेऊया. बघा, त्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेऊया. आणि याच्यामध्ये बघा, याच्या मी अर्धा लिंबू पिळून घेत आहे. त्यानंतर आपण हे व्यवस्थित असं एकत्र करून मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित. हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. याला काही जास्त साहित्य लागत नाही आपल्याला आणि ते आपल्या किचनमध्ये इझिली अवेलेबल असतं. चला तर मग हे बघा, तुम्ही बघू शकतात मी एका पातेल्यामध्ये भांडे घेतलेले आहे आणि तांब्यावर हे मिश्रण टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आपण हे हलक्या हाताने, जास्त मेहनत न करता अगदी हलक्या हाताने आपण हे तांब्याला क्लीन करून घेणार आहोत.
आणि याला जास्त काही मेहनत करावं लागत नाही, घरातल्याच आपण रियूज करू शकतो पणतीचाच. तर या पद्धतीने हे बघा, जास्त काही मेहनत न करता हे मी घासून घेणार आहे व्यवस्थित. आणि तुम्ही बघू शकतात डिफरन्स, इतकं इझिली ते क्लीन झालेलं आहे तांब्याचं भांडं. हे बघा, बघू शकता तुम्ही फरक. तर नक्की ही ट्रिक तुम्ही घरामध्ये तुमच्या तांब्याचे भांड्याची भांडी घासता वेळेस तुम्ही यूज करा आणि घरातली जुन्या ज्याही पंक्त्या असेल त्याचा रियूज करून तुम्ही ही भांडी चमकू शकतात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक्स अँड कमेंट जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.